इकडे या. सगळ्यात पहिला वैभव. वैभव सांग, तुला काकांचं घर बघून आधी आधी दादाचं घर बघून कसं वाटलं? जरा बोलायला शिकायचं.
छान, चांगलं.
थांबा एक एक मिनिट. हा, पहिला पहिलं तुझं मत सांग, कसं आहे?
चांगलं. चांगलं वाटलं लय खूप.
चला, एवढं आता आता हे शब्द परत नाही बोलायचे. आता दुसऱ्याने दुसरे शब्द वापरायचे. हा, बोल.
मला छान वाटलं.
चला, चांगलं वाटलं, छान वाटलं. आता ते अरे वा, छान.
मला सुंदर सुंदर वाटलं.
आता तो घे.
तुमच्या घरात येऊन मला लय चांगलं वाटलं आणि बेडरूम सगळं मोठं मोठं केलंय सगळं.
क्या बात आहे, एकदम छान.
मला ही घर आदित्याचं घर बघून लय सुंदर छान वाटले.
सुंदर छान शब्द वापरला. दुसरा तुझ्या मनाचा शब्द नाही, बोलायला शिकलं पाहिजे, बोलायला शिकलं पाहिजे. तेच तेच भाषण नाही ना. त्यांनी शब्द वापरला, त्यांनी शब्द वापरला. तुमच्या घरात मला आनंद वाटतो.
आनंद.
हा, तो आता हा माझं बाळ आहे, छान.
तुमचं घर लय सुंदर आहे.
लय सुंदर झाला की शब्द. तुला या घरातलं काय आवडलं सांग. या घरात तुला काय आवडलं?
लाईट, पंखा.
पंखा नाही लावला.
मला खिडकी आवडते.
हाय, शाबास.
बोल.
बोला.
मला दरवाजा आवडला.
क्या बात आहे, एकदम.